देवकर पाणंद चौक ते यशवंत लॉन ज्योतिर्लिंग सिरॅमिक या रस्त्याचं काम शिवसेनेनं थांबवलंय असा आरोप करण्यात आला होता. मात्र वास्तविक पाहता हा रस्ता रस्त्याखाली असणाऱ्या ड्रेनेजचं काम करण्यासाठी थांबवण्यात आला होता. या रस्त्याचं रखडलेलं काम त्वरित सुरू करून रस्ता दर्जेदार करण्यात यावा अशा मागणीचं निवेदन शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी शहर अभियंता रमेश मस्कर यांना दिलंय. देवकर पाणंद ते कळंबा साई मंदिर चौक हा रस्ता गेली अनेक वर्षे खराब झाला होता. लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून या रस्त्याला निधी मंजूर झाल्यानंतर शेजारी असलेल्या ड्रेनेज लाईन काम पूर्ण होण्या अगोदरच रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात करण्यात आली आहे. पण हे रस्ता काँक्रिटीकरणाचं काम योग्य पद्धतीनं होत नसल्यानं शिवसेना ठाकरे गटानं या कामाला विरोध केला होता. मात्र सत्ताधारी मंडळींनी ठाकरे गटानं हे काम विनाकारण बंद पाडल्याचं स्थानिक नागरिकांमध्ये अपप्रचार सुरू केला होता. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी पदाधिकारी तसंच महापालिका अधिकाऱ्यांना घेऊन या रस्त्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी इंगवले यांनी गुणवत्तापूर्ण काम व्हावं हीच आपली मागणी असल्याचं सांगितलं.
स्थानिक नागरिकांचा देवकर पाणंद परिसर ते कळंबा रोड इथपर्यंत नागरिकांचा एक गैरसमज करून देण्यात आला होता की हा रस्ता शिवसेनेच्या माध्यमातून थांबवला. वस्तुस्थिती तशी काही नाही, रस्ता थांबवला नसता नाही. या रस्त्याच्या बरोबर खालच्या मार्गातून एक मोठा नाला जातो, त्या नाल्याचं दुरुस्तीकरण किंवा नूतनीकरण काही टेंडरमध्ये धरलेलं नाही. जर नाल्याचं पाणी वाहत आलं तर रस्ता पुन्हा बाद होणार होता. हा एक नंबरचा मुद्दा. मुद्दा नंबर 2, जर कॉन्क्रीटकरण करून रस्ता करणार असाल तर तो रस्ता दर्जेदार हवा, त्या रस्त्यामध्ये मापात पाप नसावं हे मूळ उद्दिष्ट होतं. आणि जर कॉन्ट्रॅक्टर सरळ काम करणार नसतील, ज्या पद्धतीनं 100 कोटी रुपये रस्ते, 100 कोटी निधी या माध्यमातून राजेश क्षीरसागरनी 100 कोटी रुपये निधी आणला, पण कोल्हापूर शहर हे खड्डेमुक्त झालं नाही, कोल्हापूर शहर हे खड्ड्यांनी युक्त झालं. अक्षरशः आता नवदुर्गाच्या दर्शनासाठी पर्यटक महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून येतात. कोल्हापूर शहरामध्ये येताना खड्ड्यातून यावं लागतं, अक्षरशः होडीतून आल्यासारखं नागरिकांना वाटतं, भाविकांना वाटतं. ही वस्तुस्थिती माहिती असतानाही महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर कोण लोकप्रतिनिधी जे टक्केवारी सम्राट म्हणून घोषित आहेत ते या सगळ्यांच्या संगनमताने ह्या रस्त्याच्या निधीमध्ये गफलत होती. माझी स्थानिक नागरिकांना विनंती राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रस्ता हा चांगला होणारच, रस्ता दर्जेदार होणार. रस्त्यावर पाणी साचू नये आणि साचलेलं पाणी नागरिकांच्या दारात जाऊ नये यासाठी आज यांना शहर अभियंत्यांना बोलवण्यात आलं होतं. याची दक्षता घ्यावी, याची नोंद घ्यावी. नागरिकांच्या आणखीन काही सूचना असतील, जर संबंधित कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसेल तर वेळोवेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा स्थानिक तुमचे जे कोण मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील यांना कळवावं. जोपर्यंत रस्ता दर्जेदार होत नाही, चांगल्या क्वालिटीचा होत नाही, तोपर्यंत शिवसेना रस्त्यावर उतरून काम करत राहील.